नवीन वर्ष सुरू होताच एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सर्वसामान्य जनतेने केलेल्या गुंतवणुकीवर दर आठवड्याला जवळपास दहा टक्के परतावा देण्याच्या प्रलोभनाने गुंतवणूकदारांचे कोट्यावधी रुपये घेऊन टोरेस कंपनीचे संचालक आणि व्यवस्थापक हे फरार आहेत. कोट्यावधींचा घोटाळा हा उघड झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंपनीने गुंतवणूकदारांना पाचशे कोटींचा गंडा घातला आहे. या सर्व गुंतवणूकदारांनी कंपनीच्या कार्यालयाबाहेर गर्दी केल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आलेला आहे. टोरेस ही कंपनी सोने, चांदी, हिरे यांची विक्री करणारी कंपनी आहे आणि त्यांनी गुंतवणूकदारांना दिलेले हिरे सुद्धा खोटे आहेत. त्यांची बाजारात किंमत ही पन्नास रुपये इतकी सुद्धा नाही असं प्रकरण समोर आलेलं आहे. यात विशेष म्हणजे एका भाजीपाला विक्रेत्याने चार कोटी रुपयांची एकूण गुंतवणूक केली आहे आणि आता ती कंपनी सर्व शाखांना कुलूप लावून फरार आहे. तर एका भाजीपाला विक्रेत्याकडे चार कोटी आले कुठून आणि हा पाचशे कोटींचा घोटाळा करणारी कंपनी, त्यांचा इतिहास काय आहे हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय Sagar Hits हा चॅनल. तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबईत टोरेस या कंपनीने कार्यालय सुरू केलं होतं. कार्यालय अगदी अलिशान अशी होती. या शोरूम मधून ते सोने, चांदी, हिरे यांची विक्री करत होते. सोबतच कंपनीने एक स्कीम काढली होती, ती म्हणजे सर्वसामान्य लोकांकडून पैसे घेऊन त्या बदल्यात त्यांना एक हिरा देऊन त्या गुंतवलेल्या पैशाला आठवड्याला सात ते दहा टक्के पर्यंत परतावा कंपनी देणार होती. अशी काहीशी कंपनीची स्कीम होती. यामध्ये दहा हजार रुपये गुंतवल्यास एक हिरा देण्यात येणार, पन्नास हजार गुंतवल्यास गाडीचे कुपन, एक लाखाची गुंतवणूक केल्यास घराचे कुपन देण्याचे आश्वासन, लकी ड्रॉ पद्धतीने नाव काढून बक्षीस देण्याचे आमिष देखील दाखवले होते. यामध्ये साखळी पद्धतीचा सुद्धा उपयोग करण्यात आला होता. म्हणजे तुम्ही जर दागिन्यांची विक्री केल्यास गुंतवलेल्या रकमेवर आठवड्याला चार टक्के ते अकरा टक्के पर्यंतचा परतावा देण्याचे आमिष दाखवून भरपूर गुंतवणूकदार यामध्ये जोडण्यात आले असल्याच्या चर्चा आहे. या कंपनीची भव्य अशी शोरूम पाहून, सोने, चांदी, हिरे पाहून मिळणारा चार टक्के ते अकरा टक्केचा परतावा हा पाहिल्यानंतर बऱ्याच गुंतवणूकदारांनी यामध्ये गुंतवणूक केली. तसेच या कंपनीचे मुंबईतीलच इतर प्रमुख शहरात सुद्धा सहा शाखा होत्या. गेल्या वर्षभरात टोरेस कंपनीने dadar, कांदिवली, नवी मुंबई, कल्याण येथे आपल्या नवीन शाखा सुरू केल्या होत्या. यामधील कांदिवलीची शाखा ही काही दिवसापूर्वी सुरू झाली होती. यामध्ये सहा लाखापेक्षा अधिक गुंतवणूक केल्यास त्यांना दहा टक्के परतावा मिळत असे, तर सहा लाखापेक्षा कमी असणाऱ्या रकमेस चार टक्के परतावा दिला जात असे. कंपनीने बऱ्याच गुंतवणूकदारांना असे दर आठवड्याला परतावे सुद्धा दिलेले आहेत, अशी माहिती काही गुंतवणूकदारांनी दिली. त्यामुळे सर्वांचा विश्वास दृढ झाला व पैसे येतात असे पाहिल्याने बऱ्याच गुंतवणूकदारांची यामध्ये कोटी कोटी रुपयापर्यंत गुंतवणूक केलेली आहे. या कंपनीत चार हजार रुपयापासून ते कोटी रुपयापर्यंत गुंतवणूक करण्याची सोय होती. गुंतवणूक केल्यानंतर सिक्युरिटी म्हणून दिलेला जो काही हिरा होता तो हिराही आता तपासांतर्गत खोटा आढळून आला आहे. हा खोटा असल्याची ही माहिती गुंतवणूकदारांना होती, मात्र परतावा हा अधिक टक्क्यांनी मिळतो आहे.
या लालसेपोटी त्यांनी या गोष्टीकडे नजरअंदाज करून गुंतवणूक सुरूच ठेवल्याचं पाहायला मिळते. दर आठवड्यात सर्वांच्या अकाउंटला पैसे येत असल्याने नागरिकांनी मोठ्या प्रमाणात कंपनीत पैसे गुंतवले असल्याचे समजते. दोन हजार चोवीस या संपूर्ण वर्षात बऱ्याच गुंतवणूकदारांना त्यांनी दर आठवड्याला पैसे दिले, त्यामुळे लोकांचा विश्वास हा एका कंपनीप्रती वाढत गेला. रविवारी तुम्ही गुंतवणूक केली तर सोमवार ते शुक्रवारपर्यंत त्याचा मोबदला मिळत असे. हे सर्व पाहिल्यानंतर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बऱ्याच लोकांनी यामध्ये गुंतवणूक केल्याचेही पाहायला मिळते. मात्र गेल्या आठवड्यात गुंतवणूकदारांना पैसे मिळाले नाहीत, त्यामुळे सर्वांनी कंपनीच्या ऑफिसला जाऊन चौकशी केली. पैसे का आले नाहीत याची विचारपूस केली असता यामध्ये आठ जानेवारी पर्यंत तुम्हाला पैसे मिळतील असेही गुंतवणूकदारांना सांगण्यात आलं होतं. तोपर्यंत सुद्धा कंपनीमध्ये बऱ्याच गुंतवणूकदारांनी गुंतवणूक ही सुरूच ठेवली होती. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे अगदी पाच तारखेपर्यंत बऱ्याच नागरिकांनी यामध्ये कोट्यात गुंतवणूक केल्याची माहिती मिळते. सोमवारी बऱ्याच नागरिकांना पैसे मिळाले नाहीत या कारणाने काळजीपोटी त्यांनी थेट टोरेस कंपनीचे ऑफिस गाठलं आणि सर्व गुंतवणूकदारांना आश्चर्याचा धक्का बसला. तो म्हणजे सर्व ऑफिस आणि सर्व शाखांना कुलूप होतं. आपली फसवणूक झाली आहे हे त्यांच्या लक्षात येताच ही माहिती वाऱ्यासारखी पसरली आणि जे काही गुंतवणूकदार होते ती सर्व मंडळी त्या ऑफिस पुढे जमा होऊ लागली. यामधील काही संतप्त गुंतवणूकदारांनी सानपाडा येथील कार्यालयाची तोडफोड सुद्धा केलेली माहिती मिळते. टोरेस कंपनीच्या जिथे जिथे शाखा आहे तिथे प्रत्येक शाखेच्या बाहेर अशाच गर्दी पाहायला मिळाली. शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात आता या प्रकरणाबाबत एक भाजीपाला विक्रेत्याने दिलेल्या तक्रारीनंतर टोरेस कंपनीच्या पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाची अगदी कसून तपास करत आहेत. यामध्ये टोरेस कंपनीचे संचालक सर्वेश अशोक सुर्वे, व्हिक्टोरिया कोलावेन्को, सीईओ तोफिक रियाज उर्फ जॉन कार्टर, तसेच कंपनीच्या जनरल मॅनेजर तानिया कॅसातोवा आणि कंपनीची स्टोअर इन्चार्ज व्हॅलेंटिना कुमार अशा पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या भाजीपाला विक्रेत्याने तब्बल चार कोटीहून अधिक रुपये गुंतवल्याचे एफ I R मध्ये म्हटलं आहे. भाजीपाला विक्रेत्याचं नाव हे प्रदीप कुमार वैश्य. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की गुंतवणूकदारांना कसं लुबाडलं याची संपूर्ण कहाणी त्यांनी सांगितली. भाजीपाला विक्रेता प्रदीप कुमार यांचं dadar च्या टोरेस शोरूमच्या बाहेरच भाजीपाल्याचं एक दुकान होतं. त्या शोरूम मध्ये होणारी गर्दी ते रोज पाहत होता, पण प्रथमतः त्याला वाटलं की गर्दी कशाची तरी असेल, पण याची माहिती घेता त्याच्या लक्षात आलं की ही कंपनी गुंतवणुकीवर आठवड्याला अकरा टक्के परतावा देते, सोबतच डायमंड सुद्धा मिळतो. त्यानंतर तो जेव्हा पहिल्यांदा शोरूम मध्ये गेला तेव्हा एक ग्राहकाने एक लाख रुपये गुंतवल्यानंतर त्याला कसं दर आठवड्याला परतावा दिला जात आहे हे सुद्धा त्याला दाखवलं गेलं.
सहा ते सात आठवडे त्याला पैसे मिळाले होते. त्यामुळे प्रदीप कुमारचा सुद्धा त्याच्यावरती विश्वास बसला आणि त्याने सुरुवातीलाच सहा लाख सत्तर हजार रुपये त्यामध्ये गुंतवले. त्यानंतर दोन ते तीन महिने त्याला वेळेवरती परतावा सुद्धा मिळालेला आहे. मग कंपनीने परतावा देण्याची टक्केवारी ही वाढवली आणि परतावा वेळेतच मिळत असल्याने त्याचा विश्वास सुद्धा वाढला गेला. आणि त्यानंतर त्यांची पत्नी, मग कुटुंबीय आणि मित्रपरिवार या अनेकांना त्यांची माहिती दिली, त्यांच्याकडून सुद्धा पैसे घेतले, घर गहाण ठेवून पैसे घेतले. असं करत मी एकूण चार कोटी सत्तावीस हजार रुपयांची गुंतवणूक त्या कंपनीमध्ये केल्याची प्रदीप कुमार सांगतात. ते पुढे असेही सांगतात की हे तर मी फक्त ऑनलाईन ट्रान्झॅक्शन दिलेली आकडेवारी आहे जी मी एफ I R मध्ये नमूद केलेली आहे. या व्यतिरिक्त मी काही व्यवहार रोकडमध्ये सुद्धा केलेले आहेत. माझ्याशिवाय असे आणखी कितीतरी लोक आहेत जे की त्यांनी पाच ते सात कोटीपर्यंत गुंतवलेले आहेत, ते बिचारे इथं येऊ सुद्धा शकले नाहीत, असं माध्यमांशी बोलताना प्रदीप कुमार वैश्यनी सांगितलेलं आहे. या कंपनीचा घोटाळा हा जवळजवळ तीन हजार ते पाच हजार कोटी असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कंपनीचे जनरल मॅनेजर तानिया कॅसातोवा पोलिसांच्या ताब्यात आहे व तिची कसून चौकशी सुद्धा पोलीस करत आहेत. तर मित्रांनो, अशा भरपूर कंपन्या मार्केटमध्ये असतात की ज्या दामदुप्पट करून इतक्या दिवसात पैसे डबल करू असे बरीच आमिष दाखवून सामान्य लोकांना फसवतात. अशा फसव्या कंपनीपासून आपण सावध राहायला पाहिजे. सामान्य लोकांना वाटतं की आपणही श्रीमंत व्हावं किंवा पुढची स्वप्न पूर्ण करण्यासाठी अशा शॉर्टकट पर्याय पाहतात आणि याच गोष्टीचा फायदा अशा कंपन्या घेतात व पहिल्यांदा काहीतरी आमिष दाखवून सामान्यांचे सर्व पैसे गुंतवून घेतात आणि त्यानंतर जे काही घडतं ते आपण पाहिलेलंच आहे. त्यामुळे मंडळी, यापुढे लक्षात ठेवा की यशाला शॉर्टकट नसतो. त्यामुळे काही आमिष दाखवून अशा कंपन्या अजूनही इथून पुढे मार्केटमध्ये येतील, पण आपण सावध आणि सजग राहणं हे गरजेचं आहे. यावर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सोबतच Sagar Hits या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत पाहत राहा Sagar Hits चॅनल. धन्यवाद.